साधूची रहस्यमय कथा, शून्याचा दार. एका दुर्गम गावात एक प्रसिद्ध साधू राहत होता, जो शांततेचा आणि समाधानाचा स्रोत मानला जात असे. त्याचं नाव होतं सिद्धार्थ. लोक त्याला विचारायचे, स्वामीजी, तुम्ही एवढे शांत कसे? तुम्हाला आयुष्यात कधी त्रास होत नाही का? तो फक्त मंद स्मित करायचा आणि म्हणायचा, शून्य हो आणि सगळं सोपं होईल. तरुणाचा प्रश्न. एके दिवशी रामपाल नावाचा एक तरुण त्याच्याकडे आला. त्याच्या डोळ्यात दुःख, चेहऱ्यावर निराशा आणि मनात अनेक प्रश्न होते. तो म्हणाला, स्वामीजी, मी आयुष्यात खूप मेहनत केली, पैसा कमावला, यश मिळवलं, पण तरीही मला आनंद मिळाला नाही. मी का असा रिकामा वाटतोय? मला सुखाचं रहस्य हवंय. साधू काहीच बोलला नाही. तो शांतपणे उठला आणि रामपालला जंगलात एका प्राचीन झाडाखाली नेलं. रहस्यमय झाडाखालील भेट. साधूने एका दगडावर बसत हळूवार आवाजात विचारलं, रामपाल, जर मी तुला एक दरवाजा दाखवला जो तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तर देईल, तर तू त्या दरवाजावर जाशील का? रामपाल चकित झाला. त्याच्या डोळ्यात उत्सुकता चमकली. तो म्हणाला, हो स्वामीजी, मला त्या दरवाजापर्यंत न्यायला कृपया मदत करा. साधूने डोळे बंद केले आणि मंद स्वरात म्हणाला, तर मग ऐक. तो दरवाजा एका पर्वताच्या टोकावर आहे, पण त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुला स्वतःला पूर्णतः सिद्ध करावं लागेल. तुला 3 परीक्षा द्याव्या लागतील. तयार आहेस का? रामपाल क्षणभर विचारात पडला, पण त्याच्या अंतर्मनाने त्याला जोर दिला. तो म्हणाला, हो, मी तयार आहे. पहिली परीक्षा, ओझं टाकून दे. साधूने रामपालला एक मोठी झोळी दिली आणि त्यात दगड भरायला सांगितले. या दगडांमध्ये तुझं दुःख, अपयश आणि भूतकाळ आहे. ही झोळी उचल आणि पर्वताच्या पायथ्यापर्यंत पोहोच. रामपाल झोळी उचलून चालायला लागला. सुरुवातीला त्याला सगळं सोपं वाटलं, पण जसजसा तो पुढे जात होता, झोळीचा भार वाढत गेला. शेवटी तो दमून खाली बसला आणि ओरडला, हे खूप जड आहे, मी हे कसं उचलू? साधूने हसून सांगितलं, हेच तुझ्या आयुष्याचं ओझं आहे, रामपाल. जेव्हा तू तुझ्या भूतकाळाला धरून ठेवतोस, तेव्हा तू पुढे जाऊ शकत नाहीस. हे ओझं टाकून दे, मगच तू पुढे जाऊ शकशील. रामपालने झोळी खाली टाकली आणि त्याला जाणवलं, त्याच्या शरीरात एक प्रकारची हलकमसम सुख पसरलं आहे. दुसरी परीक्षा, माणसांची किंमत. साधूने त्याला गावात पाठवलं आणि सांगितलं, गावात जा आणि 3 अशा माणसांना शोध, ज्यांना आयुष्यात कधीच कोणाची मदत लागली नाही. रामपाल गावभर फिरला. त्याने प्रत्येकाला विचारलं, तुम्ही कधी कोणावर अवलंबून राहिलात का? प्रत्येकजण उत्तर देत होता, हो, मी आईवडिलांवर, मित्रांवर किंवा कधी ना कधी कोणावर तरी अवलंबून राहिलो आहे. तो निराश होऊन परत आला आणि म्हणाला, स्वामीजी, असा कोणीच नाही ज्याने स्वतःच्या बळावर सगळं केलं आहे. साधू हसत म्हणाला, मग हे लक्षात ठेव रामपाल, माणसंही तुझं सर्वात मोठं भांडवल आहेत. त्यांना ओळख, त्यांची मदत घ्या आणि त्यांच्याशी नातं जपा. तू एकटा नाहीस. तिसरी परीक्षा, वर्तमानाचं महत्त्व. अखेर साधूने रामपालला डोळे बंद करायला सांगितलं आणि विचारलं, तू कालचा दिवस आठवतोस का? रामपाल म्हणाला, हो स्वामीजी. साधूने पुढे विचारलं, मग उद्याचा दिवस तुला माहीत आहे का? रामपाल गोंधळला. तो म्हणाला, नाही स्वामीजी. साधूने त्याला सांगितलं, मग का स्वतःला भूतकाळात आणि भविष्यकाळात अडकवतोस? सुख फक्त आत्ताच्या क्षणात आहे रामपाल. वर्तमानावर लक्ष केंद्रित कर, तिथेच तुला शांतता सापडेल. शून्याचा दरवाजा उघडतो. सर्व परीक्षा पूर्ण केल्यानंतर साधू रामपालला गूढ दरवाजापर्यंत घेऊन गेला. दरवाजावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, शून्याचा मार्ग, जिथे सर्व काही आहे आणि काहीच नाही. रामपालने दरवाजा उघडला. त्याला आत एक मोठं आरसन दिसलं आणि त्यावर लिहिलं होतं, तुझं सुख, तुझी शांती, तुझं जीवन सगळं तुझ्यात आहे. स्वतःला ओळख आणि तू मुक्त होशील. रामपालचं परिवर्तन. त्या दिवशी रामपालचं आयुष्य बदललं. त्याने भूतकाळाचं ओझं सोडलं, लोकांना समजून घेतलं आणि वर्तमानात जगायला शिकला.
तो गावात परतला, पण आता तो शांत, समाधानी आणि आत्मविश्वासाने भरलेला होता. शिकवणूक: आयुष्यातलं खरं सुख कोणत्या गोष्टींमध्ये नाही, ते आपल्या विचारांमध्ये आहे. भूतकाळाचं ओझं सोडून दे, माणसांशी जुळवून घे आणि वर्तमानात जगायला शिक. याच्यातच जीवनाचा खरा आनंद दडलेला आहे.